मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत आणि जे ओबीसीच्या संरक्षणार्थ ओबीसी मधनं आरक्षण देऊ नका म्हणून ललकारत असलेले लक्ष्मण हाके हे पुन्हा यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एक टीका केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांना यांच्या उपोषणाला रसद जी ते रोहित पवार आणि तानाजी सावंत या दोन नेत्याची नावं घेतल्यामुळे पुन्हा राजकीय वर्तुळामध्ये आणि याला एक वेगळं राजकीय वळण लागण्याची शक्यता आहे. त्यासोबतच यावर जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि जरांगे पाटील त्यांच्या सडेतोड भाषेमध्ये त्यांनी सांगितलं आहे, त्यांची खुमखुमी जी आहे ते योग्य पद्धतीने त्याला उत्तर दिलं जाईल किंवा जर मराठा समाजाला ओबीसी मधनं किंवा हैदराबाद गॅजेट लागू केलं नाही तर ह्या आंदोलनाला पुन्हा वेगळं स्वरूप येईल आणि आंदोलन तीव्र होईल. सरकारने जे काही मागण्या आहेत मराठा समाजाच्या त्या मान्य कराव्यात आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशीही मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मागणी केलेली आहे. यावरती लक्ष्मण हाकेंनी जो आरोप केला आहे यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.